श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी सीमा तुम्हा सर्वांचे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तुम्हालाही माहितीच असेल की नागपंचमीच्या दिवशी काही तळू नये, कापू नये, चिरू नये, काही भाजू नये, गॅसवरती तवा कढई ठेवू नये. त्यामुळेच आज आपण बघणार आहोत नागपंचमी नैवेद्य विशेष आपल्या सर्वांनाच विस्मरणात गेलेला पदार्थ गव्हाची खीर, लापशीचा शिरा आणि सोबतच कानोले. अगदी मस्त व झटपट तयार होतो. अजिबात चिरण्याची, कापण्याची गरज नाही, तळण्याची गरज नाही, भाजण्याची गरज नाही. अगदी साध्या सोप्या पद्धतीने नागपंचमी विशेष नैवेद्य थाली आपण इथे तयार करणार आहोत. तर त्यासाठी मी इथे लापशीचा गहू घेतलेला आहे. हा आपल्याला कोणत्याही किराणा दुकानात भेटतो, याला दलियासुद्धा म्हणतात. तर इथे मी एक वाटी दलिया घेतलेला आहे. 2 ते 3 पाण्याने अगदी हलक्या हाताने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. मी दलिया कुकरमध्येच घेतलेला आहे आणि यातच हे 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेते. 2 ते 3 शिट्ट्यामध्ये अगदी मस्त लुसलुशीत असा हा आपला लापशीचा शिरा शिजून तयार होतो. एक वाटी दलिया आहे तर मी इथे 2 वाटी पाणी घालणार आहे कुकरमध्ये. तुमच्या अंदाजानुसार तुम्ही अजून 1 वाटी टाकू शकतात. मी इथे 2 वाटी टाकलेला आहे, 2 वाटी पुरेसा आहे. कुकरचं झाकण लावून घेते आणि आपल्याला कुकरच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर कुकर थंड झाल्यानंतर आपण हा उघडून बघूया. तर तुम्ही बघू शकता अगदी मऊसूत असा लापशीचा शिरा शिजला गेलेला आहे. तुम्हाला जर मधुमेह, डायबिटीस किंवा वजन कमी करत असाल तर डॉक्टरांनी भात खाणे बंद केले असेल तर असा भात करून तुम्ही खाऊ शकतात, तरीही चालेल. चवीला खूप छान लागतो, जास्तीचा काही फरक पडत नाही. एक वाटी गूळ इथे मी घेतलेला आहे. एक वाटी दलिया आहे तर एक वाटी गूळ इथे आदल्या दिवशी चिरून ठेवायचा आहे आणि लक्षात नाही राहिले तर तुम्ही साखरही घालू शकता. सुकामेवा घालायचा आहे आपल्या आवडीनुसार. त्याचबरोबर जायफळ व वेलचीची पावडर इथे मी टाकून घेतलेली. व्हिडिओ इथे पॉज झालेला त्यामुळे इथे तुम्हाला मी दाखवू शकले नाही. सर्व जिन्नस एकत्र करून घ्यायचे आहे आणि 5 मिनिटासाठी आपण कमी गॅसवरती हे ठेवून द्यायचं आहे. अर्धवट झाकण ठेवायचं आहे कुकरचं आणि 5 मिनटं हे शिजू द्यायचं आहे. असं सर्व केल्याने या जिन्नस आहे त्या मस्त शिजतात आणि एकजीव होतात आणि छान असला लुसलुशीत आपला शिरा इथे तयार होतो किंवा गव्हाची खीर इथे तयार होते. 5 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता किती छान लुसलुशीत आणि मस्त दाणेदार तोंडात टाकताच विरघळणारा लापशी शिरा इथे किंवा गव्हाची खीरही तुम्ही म्हणू शकता तयार झालेला आहे. आता 2 चमचे इथे मी तूप टाकून घेते आणि परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते.
तुम्हाला जर हे थोडं पातळ हवं असेल तर ही खीर थोडीशी कोमट झाल्यानंतर तुम्ही इथे कोमट दूध त्यात ॲड करू शकता, तुमच्या आवडीनुसार, म्हणजे तुम्हाला कितपत पातळ पाहिजे तसा. फक्त एक काळजी घ्यायची आहे की लापशी जेव्हा गरम असते आणि त्यात आपण गूळ टाकलेला आहे त्यामुळे गरम दूध यात ॲड करायचे नाही, दूधही आपल्याला कोमट घ्यायचं आहे, यामुळे दूध किंवा फुटण्याची शक्यता असते. त्यामुळे खीर थोडी कोमट झाली की तुम्ही हे यात दूध ॲड करू शकता. खूप छान लुसलुशीत मऊसूत अशी गव्हाची खीर किंवा लापशी इथे तयार झालेली आहे. आता आपण बघूया कानोले कसे करायचे. तर कानोले बनवण्यासाठी मी इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. मस्त लुसलुशीत कानोले तयार होण्यासाठी आपण यात एक चमचाभर साजूक तूप आणि चिमूटभर मीठ टाकणार आहेत. तर काही भागांमध्ये नैवेद्यासाठी आपण कानोले करतो आहे त्यामुळे मीठ वापरत नाही, तर काही भागांमध्ये मीठ वापरतात. तर हे सर्व आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहे आणि आपण चपातीसाठी जशी कणिक भिजवतो तशीच कणिक इथे आपल्याला भिजवून घ्यायची आहे. थोडं थोडं पाणी ॲड करून आपल्याला ही कणिक भिजवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने कानोले केले तर चवीलाही खूप छान लागतात आणि लुसलुशीत मऊसूत असे कानोले आपले तयार होतात. तर अशा पद्धतीने मी इथे कणिक भिजवून घेतलेली आहे. जास्त सैल पण नाही आणि जास्त घट्टसर पण नाही, मऊसूत अशी ही कणिक 5 मिनिटासाठी आपण बाजूला ठेवून देऊया. झाकण ठेवून आणि बाजूला ठेवायची आणि त्यानंतर 5 मिनिटानंतर आपल्याला हिचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहे. पुऱ्यांसाठी करतो तसे छोटे छोटे गोळे आपण तयार करून घेऊया आणि अगदी पातळसर अशी ही याची पुरी लाटून घ्यायची आहे. याला तुम्ही थोडं तूपही लावू शकता किंवा यामध्ये थोडंसं पुरीमध्ये थोडंसं आपण कानोले करताना तुम्ही गुळही आदल्या दिवशी किसून ठेवला तर गुळही तुम्ही घालू शकता किंवा ड्रायफ्रूट तुम्ही यामध्ये घालू शकता किंवा खसखस लावू शकता किंवा मी करते त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही कानोले करू शकता. तर अगदी पातळसर अशी पुरी लाटून घ्यायची आहे आणि त्यानंतर मध्ये आपण थोडंसं तूप लावून घेऊया. बोटाने थोडं थोडं तूप पसरवून घ्यायचं आहे आणि जशी आपण घडीची पोळी करतो तशी 4 घड्यांमध्ये याला फोल्ड करायचं आहे. अजिबात वरतून प्रेस करायचं नाही, अगदी हलक्या हाताने अशा पद्धतीने 4 पदरमध्ये घड्या करायच्या आहे आणि फोल्ड करून आपल्याला हे कानोलं तयार करून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने मी बाकीचे सुद्धा कानोले तयार करून घेतले आणि ज्या डिशमध्ये आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहे त्याला थोडासा तुपाचा हात लावून घ्यायचा आणि त्यानंतर कानोल्यांना वरतून थोडीशी मी खसखस लावलेली.
आणि त्यानंतर हाताने व्यवस्थित असं थोडं थोडं प्रेस केलेलं, अगदी हलक्या हाताने मी इथं प्रेस करून घेते आणि सर्व कानोले असे ठेवते. गॅसवरती मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे पातेल्यामध्ये. आता आपल्याला हे 15 ते 20 मिनिटांसाठी कानोले छान वाफवून घ्यायचे आहे व थंड झाल्यानंतर आपले कानोले इथे तयार झालेले आहेत. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आज कानोल्यांचा नैवेद्य, नागपंचमी विशेष नैवेद्य मी इथे तयार केलेला आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर 15 ते 20 मिनिटांसाठी आपण हे कानोले वाफवून घेणार आहोत आणि तुम्ही बघू शकता 15 ते 20 मिनिटांनंतर आपले हे कानोले छान वाफवून झालेले आहे. अशा पद्धतीने बघा, आपण डिशला तूप लावलेलं होतं, थोडंसं हलकंसं तुपाचा हात लावलेला होता, त्यामुळे अजिबात कानोले चिटकलेले नाहीत. अगदी मस्त व झटपट अशी चिरण्याची गरज नाही, कापण्याची गरज नाही, तळण्याचीही गरज नाही आणि भाजण्याचीही गरज नाही. अगदी साध्या पद्धतीने आपण नागपंचमी विशेष नैवेद्य थाली तयार केलेली आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. अगदी मस्त व झटपट तयार होणारी, चिरण्याची गरज नाही, कापण्याची गरज नाही, तळण्याची सुद्धा गरज नाही किंवा भाजण्याची गरज नाही. अगदी साध्या पद्धतीने नागपंचमी विशेष ही नैवेद्य थाली मी तुमच्याशी शेअर केलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा व अजून माझ्या चॅनलवर नवीन असतील, चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.